सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे मद्य परवाने मिळण्यास आता मार्ग मोकळा झाला आहे. हॉटेल व्यावसायिकांनी कुडाळ येथे नुकतीच पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये याबाबतची माहिती दिली.
तर आता ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण हे आहे की जिल्ह्यामधले म्हणजे तुम्हाला पाचशे मीटरचा कायदा झाल्यानंतर, न्यायालयीन निर्णय झाल्यानंतर बरेचसे व्यावसायिकांचे परवानेधारक परवा परवाना बंद होत बंद झाले होते. गेल्या वर्षा दीड वर्षापासून आम्ही ह्याच्यासाठी संघटितपणे लढा देत आहोत, परंतु काही न्यायालयीन बाबी म्हणा किंवा तांत्रिक अडचणीमुळे सर्वच्या सर्व जिल्ह्यातील सर्वच्या सर्व आउटलेट्स परवाना परवाना चालू होणं शक्य झालं नाही. किंबहुना न्यायालयाच्या दुसऱ्या खंडपीठाने जेव्हा आपल्याकडचा निर्णय कळवला तेव्हा आमच्यातील काही आमचे जे व्यावसायिक आहेत, व्यावसायिक बंधूंचे जे बंद पडलेले पाचशे मीटरच्या कायद्यामुळे ते बहुतांशी काही आमचे व्यावसायिकांचे परवाने पुन्हा चालू करण्यात आले. त्यामुळे आम्हाला बराचसा दिलासा मिळालेला. एक त्याच्यामध्ये म्हणजे कोर्टाने निर्णय दिलेला की नगरपंचायत हद्द, नगर परिषद,
वळण रस्ता, वळण रस्ता
वळण रस्ता, नगरपालिका या क्षेत्रातले जितके आमचे व्यावसायिक बंधू होते त्यांची परमिट, त्यांचे परवाने पुन्हा चालू होऊन त्याच्यावरती आधारित असलेले जे आमचे जेवणाचे, लॉजिंगचे जे बिझनेस आहेत ते पुन्हा सुरू करण्यात आले. पण हे काही अंश होते, म्हणजे एक पन्नास टक्के दरात जिल्ह्यातले पन्नास ते साठ टक्के सुरू होते. त्याच्यानंतर पुन्हा एकदा कोर्टामध्ये याचिका दाखल करून त्याच्यावरती कोर्टाने जेव्हा सुनावणी दिली तेव्हा राज्य सरकारकडे हा निर्णय प्रलंबित होता. तेव्हा राज्य सरकारकडे हा जेव्हा निर्णय प्रलंबित होता त्याच्यानंतर राज्य सरकारने तुमच्या ग्रामीण भागाचं म्हणजे नगर विकासाकर विकास मंत्रालयाकडनं काही माहिती घेऊन जे ग्रामीण भाग म्हणजे त्याची आम्ही तुम्हाला कॉपी तुम्हाला देतो, जे ग्रामीण भाग
पाच हजार.
पाच हजार लोकसंख्या आहे, ज्या ग्रामीण भागांची लोकसंख्या पाच हजारच्या वरती आहे, ज्या ग्रामीण भागाशी एम I D C निगडीत आहे, ते चारी मुद्दे का नाही. पर्यटन स्थळ
गजाली हॉटेल किती
पर्यटन स्थळ
गजाली हॉटेल.
ज्या ठिकाणी आहे तिथे शासनाने आम्हाला दिलासा देण्याचा प्रयत्न केला. दिलासा दिलाचा प्रयत्न केला, दिलासा दिलाच. परंतु असंही असताना आमच्या जिल्ह्यातील आमचेच व्यावसायिक काही बंधूंचे परवाने पुन्हा चालू न झाल्यामुळे त्यांची हॉटेल्स बंद होती. ज्या ग्रामपंचायतीचा विकास आराखडा शासनाने मंजूर केला असे क्षेत्र आणि जागतिक वारसा पर्यटन केंद्र शासन, राज्य शासन घोषित पर्यटन स्थळ, तीर्थक्षेत्र वळ वगळून असे चार नॉर्म्स त्यांनी काढले आणि राज्य शासन त्याचे चालू केले. परंतु सिंधुदुर्ग जिल्हा हा पूर्णपणे पर्यटन जिल्हा घोषित होऊनही आमच्यातले काही व्यावसायिक परवाना नूतन नूतनीकरणासाठी वंचित राहिलेले. ह्यासाठी आमच्या स्थानिक पातळीवरनं आम्ही संघटित होऊन बराच काय प्रयत्न केला. स्थानिक पातळीवरती त्यावेळी आमचे म्हणजे इकडे भाजपचे नेते पण आहेत आणि त्यांचे स्वतः ते स्वतःही आमच्या व्यवसाय व्यवसाय संबंधित आहेत असे भाई गिरकर त्यांनी प्रयत्न केला, पण आमच्या प्रयत्नांना तितकंसं यश मिळत नव्हतं. शेवटी आम्ही शेवटी आम्ही शेवटी आम्ही संघटितपणे आमच्या व्यवसाय बंद असल्यामुळे जे व्यवसाय बंद होते त्यांचे त्यांचे नुकसान, त्यांचं काय नुकसान होतं आहे, त्यांच्या कुटुंबाचं काय नुकसान होतं हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यावेळी त्यांनी हिरिरीने यामध्ये लक्ष घालण्याचं आम्हाला आश्वासन दिलं. त्याप्रमाणे त्याप्रमाणे त्यांनी त्याचा पाठपुरावा करण्यास सुरुवात केली आणि त्यांचं जे काय प्रशासकीय, त्यांना जे काय प्रशासनाचं आजपर्यंतचं जे काय त्यांचं जे नॉलेज किंवा त्यांचा जो दरारा किंवा त्यांचा दबदबा याचा उपयोग करून त्यांनी राज्य शासनाला म्हणजे राज्य शासन म्हणजे या प- आमच्या उत्पादन शुल्क शुल्क म खात्यांना, मंत्र्यांना वगैरे हे पटवून दिलं की आमचा जिल्हा हा पूर्णपणे पर्यटन जिल्हा आहे. त्याच्यामुळे जो न्यायालयाचा जो निकाल आहे तीन नंबरचा की पर्यटन क्षेत्र क्षेत्र स्थळ, ते स्थळ असल्यामुळे फक्त आमचं अडलेलं सगळ्यांचं काम आणि हे कोणच ऐकत नव्हतं आमचं. तुम्ही आता नंतर तुम्ही त्याची वाक्यरचना करा, मी आता खूप सॉफिस्टिकेटेड लँग्वेजमध्ये बोललो, तुम्हाला आता जे काय स्थळ आहे ते स्थळ ह्या ह्याच्यामुळे ते सगळं काम अडलेलं, कोणच ऐकत नव्हतं आमचं. तर राणेसाहेबांनी बावनकुळे साहेबांची मिटिंग घेतली, त्यांना तिथे सांगितलं की बाबा हे असं असं झालं पाहिजे, पर्यटन जिल्हा आहे हा, खूप म्हणजे पूर्ण भारतातला पर्यटन जिल्हा आहे, हे त्यांनी ठासून सांगितल्यावरती शंभर टक्के हे त्यांनी ठासून सांगितल्यावरती एकमेव जो आमचा पर्यटन जिल्हा आहे हे त्यांनी ठासून सांगितल्यावरती आज जिल्ह्यातील सर्व व्यावसायिकांचे परवाने सुरू होऊन आज आम्हाला पूर्णपणे दिलासा मिळाला आहे.
एकमेव एकमेव जिल्हा.
It's all credits goes to Narayan Rane. हे त्यांच्यासारखा म्हणजे भक्कम इराद्याचा आणि याचा ठाम त्यांनी जे जी त्यांनी मतं मांडली आणि जिल्ह्याचं, कारण काय आम्ही अपुरे पडत होतो की आम्ही सतरा वेळा गेलो की बाबा आम्ही जी आर दाखवला, आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, पण कोण ऐकायला तयार नाही. ही वस्तुस्थिती आहे, कोणाच ऐकायला तयार नव्हतं. ज्यावेळी आम्ही त्यांना ज्यावेळी आम्ही दादांकडे, तर दादांनी सांगितलं की हे काम माझं मी तुम्हाला करून द्यायचं वचन देतो, कारण त्यांना तेवढी शाश्वती होती की पर्यटन जिल्हा आहे. आणि मग हे त्यांनी सगळं तिथे शासनाला पटवून दिलं आणि त्याप्रमाणे आमचे सर्व करून घेतले. म्हणजे थोडक्यात शेवटचं वाक्य, जे काम आमचं जे उर्वरित व्यावसायिकांचं जे काम न्यायालयीन न्यायालयीन बाजूने भक्कम असताना किंवा न्यायालयीन बाजूने आमचं आमची बाजू रास्त असताना पण सरकारी लाल फितीमध्ये अडकलेली, ते काम आज माननीय खासदार नारायण राणे यांच्यामुळे आज ते काम मार्गी लागलं आहे, धसास लागलं आहे. त्यांनी ते धसास नेलं आमच्यासाठी आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत. पूर्ण हॉटेल जेवढे व्यवसाय व्यावसायिक आहेत आम्ही हॉटेल असोसिएशनचे, ते सगळे आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत.